नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता मी मनपूर्वक तुमचं स्वागत करते. आणि क्षमस्व मित्रांनो, दोन दिवस मी काही भाग टाकू शकले नाही. तर आजच्या भागामध्ये आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांमध्ये जे काही घडले म्हणून आता अर्णव आतच असतो तर ईश्वरी बाहेर येते. अर्णव आता मिस इंदोर पन्ना आणि स्वतःच्या हसतो आणि तो बाहेर निघून जातो. ईश्वरी आता बाहेर येते. बाहेर आल्यानंतर ती सुद्धा आता विचार करते, आता हे जे काही घडले तर ते काय होतं, नक्की हे काय होतं. आणि आज मात्र पहिल्यांदा अर्णव सर तर मला वेगळेच वाटले म्हणून ईश्वरीला आता तो क्षण आठवतो की अर्णवने तिचा हातामध्ये हात घेऊन आता तिला कुठे दुखते असं विचारलेलं असतं. ईश्वरीला आता अर्णवच्या डोळ्यामध्ये वेगळंच काहीतरी भावना दिसतात. ईश्वरी आता अर्णवच्या प्रेमात पडते. तिला आता ते सर्व क्षण आठवतात आणि आईचे सुद्धा बोलणं आठवतात की अर्णव सर कितीही रागीट बाहेरून दिसत असले पण खरंच खूप साधा मुलगा आहे तो, असे म्हणलेले तिला आठवून तिची गालातल्या गालात हसते. त्यानंतर मात्र आता आजीने सगळ्यांना एकत्र बोलावून घेतलेलं असतं. आकाश येतो. आकाश विचारतो की आजी अगं काय झाले, ताई काय झाले, असे अचानक का बोलावून घेतले? तर आता अंजली म्हणते की अरे मला सुद्धा माहिती नाही. लावण्य मात्र आता खुश असते, तिचा चेहरा खुललेला असतो. तेव्हा आता अविनाश मामा म्हणतो की हो कळेलच आता. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आजीला म्हणते की आजी तुमच्या गोळ्या, परंतु आजी आता हातानेच ईश्वरीला शांत राहायला सांगते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की आजी अगं काय झाले, अगं तू असं ऑफिसमधून अचानक का बोलावून घेतले? तेव्हा आता आजी म्हणते की हो खूप महत्त्वाचे आहे, कारण उगाच मी इकडचं तिकडचं सांगून वेळ वाया नाही घालवणार इतक्या सकाळी सकाळी. सरळ काय आहे ते मी सांगून टाकते की जे आहे ते. त्यावर आता अंजली म्हणत असते की आजी मला काय वाटतं की आपण थोडासा वेळ द्यायला हवा, परंतु आता मात्र अंजलीचं सुद्धा आजी ऐकून घेत नाही. तर ईश्वरी आता लावण्याकडे आणि अर्णवकडे बघत असते. त्यावर आता अर्णव म्हणतो की अगं आजी प्लीज सांगून टाक ना, एकतर ऑलरेडी तू सस्पेन्स अजून वाढून ठेवलेला आहे, मग सांग ना काय आहे ते. तेव्हा आता आजी म्हणते की हो सांगते, बातमी तशी आनंदाचीच आहे, त्यामुळे ऐकून घ्या की आज आपण मात्र सारेजण एकत्र येऊन सेलिब्रेट करणार आहोत. तेव्हा आता आकाश विचारतो की अगं आजी पण कशाबद्दल? तेव्हा आता लगेच आजी म्हणते की हो सांगते, मी लावण्य आणि अर्णव या दोघांचा साखरपुडा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे ऐकल्यानंतर मात्र आता अर्णवला खूप मोठा धक्का बसतो आणि रागसुद्धा खूप येतो. आता ईश्वरीचा खुललेला चेहरासुद्धा पडलेला दिसतो आणि सर्वांचे चेहरे अगदी नर्वस होतात, परंतु लावण्य एकटीच आहे की तिचा चेहरा खुलतो आणि वल्लरीचा एक त्याचं सेलिब्रेशन म्हणून आता वल्लरी तर अगदी जोरजोराने टाळ्या वाजवते. तर ईश्वरी सुद्धा आता अगदी नाराज होऊन टाळ्या वाजवते. वल्लरी खुश होऊन म्हणते की वा आई, अहो वा, एक नंबरच तुम्ही बातमी दिली.
तेव्हा आता आकाशला सुद्धा खूप भयंकर राग आलेला असतो. तेव्हा अर्णव आता लगेच नो असे म्हणतो. तर नो म्हटल्यानंतर सर्वजण अर्णवकडे बघायला सुरुवात करते. हे कधीही नाही होऊ शकत. तर लगेच आजी विचारते की अर्णव तू हे काय बोलतोस? अर्णव मात्र रागाने म्हणतो की आजी हे कधीही होऊ शकत नाही. इतका महत्त्वाचा इम्पॉर्टंट डिसिजन तुम्हाला न विचारता कसा घेऊ शकते? मात्र आता अर्णव असं म्हटल्यानंतर लावण्याच्या चेहऱ्यावर लगेच अगदी जळफळाटपणा दिसून येतो. ईश्वरीला सुद्धा वाईट वाटत असतं. अर्णव तर रागाने स्पष्ट म्हणतो की मला हे सर्व नाही आवडले. लावण्याशी लग्न करणं हा प्रश्न येतच नाही आजी. वल्लरीचा आणि लावण्याचा खूपच जळफळाट होतो. आकाश आणि अविनाश मामा आणि अंजली यांना तर आता अर्णव जे काही बोलतो तर ते एकदम पटते. तेव्हा आता आजी म्हणते की अरे तुझं सुख कशात आहे हे कळत नाही का मला, असं तुला म्हणायचं आहे का? तेव्हा आता अर्णव रागाने सॉरी असं म्हणून मला हा निर्णय मान्य नाही असे सांगतो. त्यावर आता अंजली सुद्धा आजीला समजावते की हे बघ तू चिंटूच्या भल्याचा विचार करते हे आम्हाला सुद्धा कळते, परंतु आजी आपण काही करतो असं तुला नाही वाटत का? तेव्हा आता अर्णव रागाने म्हणतो की आता कुठे माझ्या लक्षात येते की इतक्या दिवस सगळ्यांचे काय सुरू आहे, सगळ्यांना सगळं माहिती होतं परंतु मी एकटा. तेव्हा आता अविनाश मामा म्हणतो की अर्णव हे बघ. अंजली सुद्धा म्हणते की चिंटू तू गैरसमज करून घेऊ नकोस, थांब आपण शांतपणे बसून निर्णय घेऊयात. तेव्हा अर्णव कुणाचं काही ऐकून घ्यायला तयार नसतो. ताई बास, मला कुणाशी काही बोलायचंच नाही. आणि आज अंजलीला म्हणतो की तुझ्याशी तुझ्याशी तर आता नाहीच नाही. तेव्हा आता अंजलीला खूप वाईट वाटते. प्लीज आता अर्णव रागाने आत जायला निघतो तर आजी त्याला म्हणते की थांब चिंटू, तुला माझी शपथ आहे तर. तेव्हा आता अर्णव जाता जाता उभा राहत. आजी आता अर्णव समोर येते आणि विचारते की तुझ्या मनात दुसरं कोणी आहे का? त्यावर आता अंजली म्हणते की चिंटू तू बोलून टाक, हीच वेळ आहे ती बोलण्याची. अविनाश मामा सुद्धा म्हणतो की हो. तर लगेच आजी म्हणते की चिंटू बाळा हे बघ, तुझा संसार सुखाचा व्हावा यासाठी मी हे सगळं करते रे. तेव्हा आता अर्णव स्पष्ट म्हणतो की आजी कितीही काही झाले तरी सुद्धा मला तुला हे सांगावंसे का वाटले नाही? I am sorry आजी, परंतु हे बघ मी कोणाशी लग्न करायचं हे तू का ठरवते? कोणताही विचार न करता मी हो म्हणायचं असं तुला का वाटलं? तेव्हा आता लावण्य म्हणते की अरे तू वेळ घे आणि मग विचार कर. तेव्हा आता अर्णव रागाने लावण्याला म्हणतो की हे बघ, काही डिसिजन घेण्यासाठी विचार करण्याची वेळ नसते, माझा डिसिजन झालेला आहे आणि that's final. तेव्हा आता आजीला वाईट वाटते. आजी म्हणते की म्हणजे चिंटू तुझ्या बाबतीत मी काही चुकीचा निर्णय घेईल असं तुला वाटतं का? माझ्या बाबतीत ज्या काही मुलांच्या बाबतीत मी चुका केल्या तर त्या खरंच त्यातून मी खूप काही शिकले, त्यामुळे म्हणून मला वाटते की तू लावण्याशी लग्न करावं म्हणून. आकाशला सुद्धा हे मान्य नसते. तर आजी म्हणते की अरे तुझ्या आजीवर तर तुझा विश्वास तर आहे ना, अरे मग तू हे मान्य कर. अर्णवला मात्र आजीचा भलताच राग येत असतो, परंतु लावण्याला सुद्धा असे वाटते की अर्णवने लग्नासाठी होकार द्यावा म्हणून. लावण्य आणि जे काही वल्लरी या दोघींचं हे नाटक सुरू आहे. तर आता अर्णवचा हा निर्णय ऐकून मात्र त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा अर्णव रागाने आजीकडे बघत असतो आणि लगेच तो लगेच आतमध्ये निघून जातो. आणि ईश्वरी सुद्धा आता हा जो काही निर्णय आहे तो ऐकून तिला सुद्धा थरकाप सुटतो. तिच्या हातात जो काही शेजारी ग्लास असतो तर तो धक्क्याने खाली पडतो. सर्वजण आता ईशूकडे बघत असतात, पण ईशू घाईने लगेच आता हा निर्णय ऐकून तो ग्लास उचलते आणि लगेच सर्वांकडे बघत ती सॉरी म्हणते आणि लगेच ईश्वरी बाजूला निघून जाते. तर अंजली सुद्धा ईश्वरीला थांब असे म्हणते आणि ती सुद्धा आता तिच्या मागे जाते. तेव्हा आता आजीच्या मनाला खूप वाईट वाटत असते, परंतु आता वल्लरी आणि लावण्या या दोघींचे चेहरे मात्र अगदी बघण्यासारखे होतात. ईश्वरी घाईने तो ग्लास घेऊन बाजूला येते, कारण ईश्वरीला खूप वाईट वाटलेलं असतं. ती मनातून अर्णववर प्रेम करायला तिने सुरुवात केलेली असते, म्हणून आजीचा हा निर्णय तुला सुद्धा पटलेला नसतो. तिच्या मागे आता अंजली येते आणि ईश्वरीच्या चेहऱ्याकडे ती बघत असते. ईश्वरीच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून आता अंजलीला समजते. अंजली विचारते की काय झालं, तेव्हा ईश्वरी लगेच आता थोडीशी स्माईल चेहऱ्यावर आणते. म्हणजे असं ती अंजलीला विचारते, तर अंजली म्हणते की म्हणजे अर्णवच्या साखरपुडा ठरला हे कळल्यानंतर तुला त्रास झाला. आणि हे बघ ईश्वरी, मी तुला स्पष्टच विचारते की तुला अर्णव आवडतो. तर आता ईश्वरीला काय उत्तर देऊ आणि काय नाही हे काही सुचत नाही. तर अंजली पुढे म्हणते की तुला कळत नाही किंवा तू माझ्यापासून लपवते. ईश्वरी म्हणते की ताई हे बघा या सगळ्याचा विचार. तर अंजली म्हणते की बरं एक गोष्ट मला सांग की लावण्याशी अर्णवचं लग्न ठरतंय हे ऐकून अर्णवला त्रास का झाला असेल याचा विचार तू केलास का? ईश्वरी म्हणते की नाही म्हणजे नाही याचा विचार. तर अंजली म्हणते की विचार करावा लागेल. तर ईश्वरी स्पष्ट म्हणते की ताई हे बघा अर्णव सर माझ्यासाठी बॉ बॉस आहेत. तर अंजली विचारते अर्णवसाठी तू काय आहे? ईश्वरी दबकतच म्हणते की ते मला कसं माहिती असणार बरं. तेव्हा अंजली म्हणते की तुला खरं काय आहे ते माहिती नाही, ते मी तुला सांगते. इतक्या वर्षात अर्णवने कुणालाच त्याच्याजवळ येऊन दिले नाही. तुम्ही एकमेकांशी भांडतात परंतु तो तुला प्रोटेक्ट करतो, याचा अर्थ काय होतो ईश्वरी? आणि हे बघ मी चिंटूशी बोलणारच आहे, परंतु तो आत्ता माझ्याशी बोलायला तयार नाही, त्यामुळे मला असं वाटतं की तूच त्याच्याशी जाऊन बोलशील का? तेव्हा आता ईश्वरी खूप घाबरते. ईश्वरी म्हणते की मी? तर लगेच अंजली म्हणते की हो तू माझ्यासाठी, तू एक माझी मैत्रीण म्हणून त्याच्याशी प्लीज बोल. ईश्वरी म्हणते की अंजली ताई अहो कसं बोलू? अंजली ऐकायला तयार नसते. अंजली म्हणते की प्लीज माझ्यासाठी प्लीज बोल ना, बोलशील का तू असं विचारत असते. तेव्हा आता ईश्वरी तयार होते आणि ठीक आहे असं म्हणते. तर अंजली म्हणते की खरंच thank you. Anjali आता खुश होते. त्यानंतर अर्णव एकटाच आपल्या रूममध्ये खूप असा डिस्टर्ब असतो, तो तो विचार करत असतो. ईश्वरी आता घाबरतच दबकत पावलाने अर्णवच्या रूममध्ये यायचा प्रयत्न करते. आता ती अगदी घाबरतच येत असते आणि दरवाजावर हात ठेवू की नको, दरवाजा उघडायला लावू की नको, परंतु दरवाजा उघडच असतो. तेव्हा आता ईश्वरी दरवाजा उघडते. अर्णव एकटक विचारत असतो, त्याचा राग काही अजून गेलेला नसतो. तेव्हा आता ईश्वरी सर असं जेव्हा म्हणते आणि सर म्हणून ती जेव्हा आत येते तेव्हा अर्णव तिला विचारतो की तू इथे कोणाची बाजू घेण्यासाठी आलीस, आजीची की लावण्याची? आणि हे बघ हे जे काही विषय आहे तो माझा पर्सनल विषय आहे विषय आहे पर्सनल स्पेसमध्ये तुला येण्याची तुला परमिशन नाही. आधी न परमिशन घेता जेवढी तू आली तेवढं ठीक आहे, परंतु आता नको. तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की सर म्हणजे मी तुमच्या पर्सनल स्पेस स्पेसमध्ये थोडी घुसखोरी केली हे तुम्ही कबूल करतात का? ईश्वरीला वाईट वाटलेलं असतं अर्णवचं हे बोलणं. तर ती म्हणते की सर तुम्ही काय करायला हवं?
आणि कसं वागायला हवं हे मी तुम्हाला नाही सांगू शकत. जो काही आता विषय आहे तो केवळ आणि केवळ तुमचा फैसला असेल आणि तो तुमच्याबद्दल जो काही विचार आहे त्याचा हक्क फक्त निर्णय घेण्याचा तुम्हालाच आहे, त्याचा विचार सुद्धा तुम्हीच करायचा. परंतु आज मात्र घरच्यांनी जे काही केले तर ते तुमच्या प्रेमापोटी केले. तुमची त्यांना फक्त त्या वागण्यामागे काळजी आहे, बाकी त्यांना काही नाही. अशा लोकांना तुम्ही दुखावणार आहात का? मी येथे कुणाची बाजू घ्यायला नाही आले. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ, जे काही घडले ना मिस इंदोर ते खूप शॉकिंग होते, मला ते नाही आवडले. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर अहो किती काही झाले तरी सुद्धा आपल्याला आपल्या माणसांची मनं नाही मोडता येत. मी फक्त तुम्हाला इथे एवढंच सांगण्यासाठी आलेले आहे की आजी, अंजली ताई, मामा मामी तुम्ही त्यांच्याशी असं वागू नका. तेव्हा आता ईश्वरी अर्णवला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु मित्रांनो आता हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आजी आता ईश्वरीला म्हणते की अगं अर्णवचं लग्न हे लावण्याशी व्हायला हवं आणि तोच जर असा अडून बसला तर मग कसं होणार बरं? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आजी अहो अर्णव सरांची इच्छा नसेल तर. तेव्हा आता आजी म्हणते अगं तू चिंटूला लावण्याशी लग्न करण्यासाठी अर्णवला तयार कर. तेव्हा आता ईश्वरीला हे काही ऐकल्यानंतर आता ईश्वरी ठरवते की आजीच्या मनासाठी आपण आता अर्णवला तयार करायलाच हवं. त्या म्हणून ती आता अर्णवच्या रूममध्ये येते. अर्णव तिला विचारतो की आजीने जो काही डिसिजन घेतला स्वीकारला तर तुला आनंद होईल की दुःख होईल? तेव्हा आता ईश्वरी विचार करते, परंतु आजीने तिला जे काही सांगितलेले आहे तर त्यासाठी ईश्वरी काय करणार आहे? ईश्वरी आता विचारात पडते, कारण तिला तर दुःखच होईल, कारण ती सुद्धा मनातून अर्णव सरावर प्रेम करते. आता मात्र ईश्वरी अर्णवला आणि लावण्या दोघांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार असते, परंतु नशिबाने मात्र अर्णव आणि ईश्वरी हे दोघेच एकत्र येणार असतात. तर पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.